नमस्कार शेतकरी मित्रांनो, farmers vlog या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण द्राक्ष बागेतील चुकलेले व्यव व्यवस्थापन बघूया. तर सगळ्यात आधी हे जे घा ओलांडे ओलांडे हे चुकल्यामुळे सगळ्यात जास्त नुकसान हे नंतर होत असते. जेव्हा द्राक्ष बाग आपण गुढी छाटणी करतो किंवा ऑक्टोंबर सप्टेंबर ऑक्टोंबर छाटणी करतो, त्या टायमिंगमध्ये जेव्हा कॅनोपी मॅनेजमेंट करायची असते त्या टायमिंगमध्ये आपल्याला खूप अडचण येते अशी कॅनोपी मॅनेजमेंटची. त्याच्यानंतर रोगांचं व्यवस्थापन करायला अडचण येते, त्यामुळे पाहिजे तशा क्वालिटीचा माल आपल्याला तयार करता येत नाही आणि उत्पादन घटून आपले नुकसान होते. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त द्राक्ष बाग जर नवीन द्रा शेतकरी जर असेल द्राक्ष शेतीमध्ये तर सगळ्यात आधी त्यांनी बेसिक गोष्टी काही शिकून घेतल्या पाहिजे. तसेच नवीन द्राक्ष बाग लागवड करताना ओलांडा जो आपण ओलांडा बनवितो जो ओलांडा बनवितो ओलांड्यातलं अंतर कमीत कमी दीड फूट जेव्हा आपण टोकर रोवणार आहे त्यापासून दीड दीड फूट ठेवणं गरजेचं आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी farmers vlog या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.